बातम्यांचे नवनवीन अपडेट आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी प्रतीक्षा एक्सप्रेस न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
पंढरपूरचे माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले पुन्हा होणार मेंबर. मागील कार्यकाळात केलेल्या विकास कामामुळे लोकांची चौगुले यांना पसंती. पंढरपूर नगरपालिका निवडणुकीच्या प्रचारात रंगत येत असून प्रभाग क्रमांक 1 डाळीगल्ली येथील अपक्ष उमेदवार माजी नगरसेवक लखन मधुकर चौगुले जनतेच्या विकास कामासाठी कटिबद्ध होऊन आपली विकासाची भूमिका मांडत आहे. चौगुले कुटुंब हे अनेक वर्षापासून जनसेवेत अग्रेसर असून प्रभागातील विविध समस्या त्यांनी एक चुटकी सुरेस सोडवले आहेत. आज चौगुले यांच्या विविध विकास कामामुळे प्रभागात कोणत्याही समस्या राहिल्या नाहीत. लहानपणापासून कष्टात दिवस काढलेले त्यांनी गोरगरीब जनतेच्या कष्टाची जाणीव आहे. नगरपालिकेत त्यांच्या आदेशाची दखल घेऊन अनेक विकास कामे केली आहेत. अपक्ष उमेदवार लखन चौगुले यांच्या नेतृत्वाला पसंती मिळत असल्याची चर्चा रंगली आहे. प्रभागातील हे ते नगरसेवक म्हणून निवडून येतील अशी खात्री लोक व्यक्त करीत आहे. ड्रेनेज, लाईट, रस्ते अशा विविध समस्या त्यांनी सोडवलेल्या आहेत. जनतेचे काम करण्याच्या बरोबर समाजसेवाही त्यांनी केली आहे. मोलाची मदत शेकडो नागरिकांना सुरक्षित ठिकाणी नेतात. तसेच कोरोना काळात धोकादायक परिस्थिती असताना जीवाची पर्वा न करता रुग्णाला क्वारंटाईन सेंटरमध्ये उभा करून वैद्यकीय सेवा सुविधा उपलब्ध करून हजारो गोरगरिबांचा जीव वाचवले आहेत. हनुमान जयंती, श्री दत्त जयंती, गणेश उत्सव, अन्नदान, महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करून समाजसेवकांचे आदर्श निर्माण केला आहे. महिला बहिणींना त्यांच्यासाठी नवरात्र उत्सव काळात अनेक समाज सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करून त्यांचे कलयुग प्रोत्साहन दिले आहे. अशा विविध प्रकारच्या कामाची पावती विजय रूपाने मिळणार अशी चर्चा पंढरपूर शहरातून होत आहे. नगरपालिका निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून लखन मधुकर चौगुले यांनी रणशिंग फुंकले असून मागील टर्ममध्ये केलेल्या विकास कामामुळे त्यांचा विजय निश्चित आहे. श्री गणेश उत्सव आणि श्री दत्त जयंती, हनुमान जयंती, महाप्रसाद आयोजित करून सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमात त्यांनी मोठे कार्य केले आहे. हजारो बेरोजगार युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यात आला आहे. संपूर्ण चौगुले कुटुंब जनसेवेत अग्रेसर असून त्यांचे बंधू राम श्रीकांत हे देखील गोरगरीब जनतेच्या कल्याणासाठी झटत असतात.